Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी. आज झालेल्या पावसानं संगमनेर शहराला चांगलंच झोडपून काढलं. तासाभरापेक्षा अधिक काळ सुरू असलेल्या पावसामुळे शहरातील बहुतांश रस्त्यांवर पाणीच पाणी झालं होतं, तर रस्त्यांना नदीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. नवीन नगर रस्त्यावर गुडघाभरापेक्षा अधिक उंचीनं पाणी वाहताना पाहायला मिळालं. गेली तीन चार दिवसांपूर्वी देखील संगमनेर शहरासह तालुक्यामध्ये सर्वदूर पाऊस झाला. त्या पावसामुळे शेतीच्या कामांना वेग आला. त्यातच आज पुन्हा एकदा पावसानं चांगली हजेरी लावल्यामुळं आता पेरणीच्या कामांना देखील वेग येणार आहे. मागील शनिवारी चांगला पाऊस झाला होता. त्यानंतर पावसानं उघडीप दिली आणि यामुळं वातावरणात पुन्हा एकदा उकाडा जाणवायला सुरुवात झाली होती. मात्र आज दुपारी पुन्हा अचानक ढग दाटून आले आणि मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. विशेष म्हणजे पडणाऱ्या या जोरदार पावसामुळं नेहमीप्रमाणे संगमनेर शहरातील नाल्यांची दुरावस्था चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळालं. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये संगमनेरात पाऊस पडल्यानं गोंधळ झाला. रस्त्यांना नदीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. पाण्यातून वाट काढताना प्रवाशांना मात्र मोठा मनस्ताप सहन करावा लागला. तर अनेक दुचाकी निम्म्याहून अधिक पाण्यामध्ये गेल्यामुळं बंद पडल्या. त्यामुळं दुचाकी चालकांचेही प्रचंड हाल झाले. अनेक चारचाकी वाहनं देखील रस्त्याच्या मधोमध अडकून पडली होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.